नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की maharashtraमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हजार पाचशे रुपये मिळत होते आणि आश्वासन होतं की एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला मिळतील, पण एकवीसशे रुपयावरून काही लाडक्या बहिणींना फक्त आता महिन्याला पाचशे रुपयेच मिळणार आहेत. मग त्या महिला कोणत्या आहेत आणि जवळपास आठ लाख महिला अपात्र आहेत. म्हणजे याचा अर्थ लाडक्या बहीण योजनेअंतर्गत एक हजार पाचशेही नाही आणि एकवीसशे रुपये पण नाही, पाचशे रुपयेच मिळणार. मग त्या महिला कोणत्या आहेत? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या महिलांना एक हजार रुपये मिळत आहेत याचा अर्थ लाडक्या बहीण योजनेअंतर्गत त्याच्या सोबतच दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असतील तर त्याच महिलांना पाचशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे याचा अर्थ लाडक्या बहीण योजनेअंतर्गत त्या महिलांना पाचशे रुपयेच मिळणार ज्या महिलांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचा लाभ घेतलाय. म्हणजे या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना प्रत्येक महिन्याला एक हजार पाचशेही नाही आणि एकवीसशे रुपये पण नाही, त्या महिलांना फक्त आणि फक्त पाचशे रुपयेच मिळणार. मग अशा प्रकारे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला अपात्र आहेत यांची संख्या खरोखर वाढत आहे. म्हणजे याचा अर्थ लाडक्या बहिणींचं जे आश्वासन आहे ते शंभर टक्के पूर्णत्वास येणार आहे का? कारण राज्य सरकारने निवडणुकीच्या पूर्वी याच महिलांना एकवीसशे रुपयाचं आश्वासन दिलं होतं, पण एक हजार पाचशे सुद्धा टायमिंगच्या टायमिंगला मिळत नसतील तर एकवीसशे रुपये सुद्धा मिळतील का नाही याची शाश्वती नाहीये. सध्या पाहायला गेलं राज्य सरकारचा सगळ्यात जास्त महत्त्वाचा डोळा म्हणजे लाडकी बहीण आहे. याच्या अंतर्गत येणाऱ्या महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी राज्य सरकार तत्पर आहे, पण इतर योजनांची कात्री सुद्धा राज्य सरकार लावत आहे. म्हणजे याचा अर्थ इतर योजनांचा पैसा सुद्धा याकडे वळवत आहे. म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून कदाचित लाडक्या बहिणी योजनेचा जास्त प्रमाणामध्ये लाभ देण्याचा प्रयत्न करत आहेत का? त्याहून सुद्धा पाहायला गेलं सध्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांची संख्या कात्री लावण्याला सुरुवात झाली. अशा अनेक नियम व अटी आहेत जेणेकरून हळूहळू अशा महिलांची कात्री लावून महिलांची संख्या कमी करण्यात येणार आहे. सुरुवातीला अशा प्रकारची कात्री का लावत नाहीयेत? कारण सुरुवातीला होतं राज्य सरकारच्या विधानसभेचं निवडणुकीचं कारण. आता पाहायला गेलं तर महानगरपालिका आणि जिल्हा परिषद अशा प्रकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महिलांना शंभर टक्के लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न होणार असेल. म्हणून राज्य सरकारने कुठेही गेलं तर प्रत्येक योजनेवर लक्ष द्यायला पाहिजे. अनेक योजनांच्या पैशांची कात्री लावून या योजनेकडे महिलांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न असेल तर इतर व्यक्तींच्या योजनेचा नेमकं काय होणार? तुम्ही पाहिलं असेल एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांची सुद्धा पगार थांबवण्यात आली होती.
आणि ती सुद्धा थांबवली आहे. याचं कारण काय आहे तर राज्य सरकारला सगळ्यात मेन महत्त्वाची योजना कोणती वाटत असेल तर ती आहे लाडकी बहीण योजना. कारण लाडक्या बहीण योजनेअंतर्गत त्यांना लाभ मिळवून दिला तर येणाऱ्या काळातल्या निवडणुकीमध्ये त्यांना लाभ मिळेल. याच प्रकारचं सध्या कारण चालू असेल हे शंभर टक्के जनतेला कळत असेल. म्हणून राज्य सरकारने इतर योजनांच्या सुद्धा निधी योग्य बरोबर द्यायला पाहिजे, त्यांचाही वेळोवेळी निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. फक्त लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभ मिळवून देणं हे राज्य सरकारचं काम नव्हे, प्रत्येक योजनेवर तेवढंच नियंत्रण असणं हे सुद्धा राज्य सरकारचं काम आहे. तुम्ही पाहिलं असेल कोणत्याही योजनेचा पैसा नेमका टायमिंगला मिळतोय का, त्यांना एवढा वेळ का लागतोय? एकमेव कारण आहे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जो पैसा लागतोय तो राज्य सरकारकडे सध्या उपलब्ध आहे की नाही हे लोकांना माहित नाही, पण इतर योजनांचा पैसा इकडे वळवण्यात येत आहे या प्रकारचं कारण अनेक ठिकाणी दाखवल्या जात आहे. म्हणून राज्य सरकारने इतर योजनांचा सुद्धा विचार केला पाहिजे, इतर योजनांना सुद्धा निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. नाहीतर प्रत्येक योजनेचं फक्त तुम्ही या ठिकाणी गाजा वाजा करताल पण त्याची अंमलबजावणी खरंच होत आहे का, त्यांना योग्य वेळी निधी मिळत आहे का, याकडे सुद्धा राज्य सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आणि योग्य वेळी निधी मिळत नसेल तर नेमकी ती योजना खरंच आपण अंमलात आणतोय का, फक्त नावालाच ती योजना आहे, नुसती नावाला नकोय तर त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने प्रत्येक समाजातील वर्गासाठी काम केलं पाहिजे. नाहीतर लाडकी बहीण फक्त अग्रेसर ठेवली आणि निवडणुकीचं कारण डोळ्यासमोर ठेवलं तर इतर योजनांची कात्री लागणार, फक्त आणि फक्त राज्यात लाडकी बहीण योजनाच चालणार. अशा प्रकारचा प्रकार maharashtraत होता कामा नये. प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक व्यक्तीला मिळाला पाहिजे आणि लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला अपात्र आहेत त्या सुरुवातीला एकदा सांगायला पाहिजे, नाहीतर अशा प्रकारचे प्रत्येक महिन्याला प्रत्येक वेळेस काहीतरी कारण दाखवायचं आणि महिलांची संख्या कमी करायची. एकदाच नियम, एकदाच कात्री, प्रत्येक महिन्याला अशा प्रकारचे नियम आणि प्रत्येक महिन्याला अशा प्रकारची कात्री लावणं कुठंतरी योग्य दिसत नाहीये. पैसा उपलब्ध नाही म्हणून आपण कात्री लावण्याचं काम करतोय का? प्रत्येक महिन्यात कमी संख्या होण्याचं कारण काय आहे? अशा प्रकारची संख्या कमी करायची, एकदाच नियम लादले पाहिजे. एकदाच नियमाची पायमल्ली होत असेल तर त्या महिलांना अपात्र केलं पाहिजे. प्रत्येक महिन्याला अशा प्रकारचे कारण दाखवा नोटीस का आहे? म्हणून महिलांचा फक्त निवडणुकीपुरता उपयोग न करता त्या महिलांना योग्य लाभ मिळवून द्यायचा असेल तर आत्ताच सांगावी, एकदा सांगावी किती महिला अपात्र आहेत. तर प्रत्येक महिन्याला अपात्र महिला करायच्या आणि प्रत्येक महिलांना अशा प्रकारचे आश्वासनं देऊन दिशाभूल करण्याचा कार्यक्रम राज्यात होऊ नये आणि प्रत्येक महिलांना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केला पाहिजे. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.